I swear सांगतो, मला भरपूर मजा येते, कारण एवढ्या दिवस
हा, एवढ्या दिवस मी पटापट पटापट उचलत होती. बोल असं मी नव्हती उचलत.
कारण टेन्शन नव्हता पैशाचा. आता मजा येते मला. बचत बचत.
ए, हे वेगळं आहे काहीतरी. हे घेत होतास ना तू?
नाही.
पागल. ते नाही, ते शेंगदाणे नाही.
हो काय मी डोक्यात
क्षमा तुझी.
डोक्याचं डोकं फुटलंय उतूचं आज, काय खरं नाही. सेव्हन्टी फाईव्ह हंड्रेड रियाल दिले तू तुला आणि त्यामध्ये आता महिना बस.
ह्यावेळेस त्याच्यात दोन.
मी मी काल काय बोललो होतो तुम्हाला, उतू जिथे हात लावेल तिथून तोडून जाईल. मंडळीनो नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मॅडमना वाटलं की आपल्याकडे काहीतरी कमी पडतंय म्हणून चाललो आम्ही आणायला. आज आहे महिन्याचा पहिला दिवस, एक तारीख. आज आम्ही आम्ही असं विचार केलो आहे, आमचा खर्च खूप व्हायला लागलाय. सो आपण महि वीकली वीकली आणायच्या गोष्टी, तर आम्ही एक बजेट तयार केलं आहे. त्या बजेटमध्येच ह्या महिना आम्ही राहणार आहोत, असं आमचं एक काय बोलतात ते, असं बजेट केलं आहे तयार. म्हणजे त्या बजेटमध्येच राहायचं आहे, तेवढंच खर्च करायचं आहे की सगळ्या गोष्टी अनुभवून बघायच्यात आम्हाला. सो त्याच्यावरून तुम्हाला सुद्धा एक्सपिरियन्स येईल आमच्या व्हिडिओ बघून की इथे राहणं किती खर्ची आहे आणि किती काय आहे. म्हणजे आपण एवढ्या पैशातच राहू शकतो इथे की अजून आपल्याला पैसे लागतात. कारण ह्याच्यावर आम्हाला खूप साऱ्या कमेंट्स आहेत की इथे राहणं कॉस्टली आहे की काय. सो आम्ही एक बजेट तयार केलं आहे की एवढ्या पैशातच आपल्याला हा पूर्ण महिना राहायचा आहे. सो आम्ही बघू, ट्राय करू, राहता येतंय काय, मला तर नाही वाटत, पण आम्ही ट्राय करू. काय बोलते, राहत राहू की नाही? कारण मी फक्त पैसे देऊन टाक, मी पैसे हँडओव्हर केलेत ऑलरेडी.
काय?
आता राहायचं कसं ते उतू मॅडम बघणार आहेत. सो तुम्हाला कळेलच, आम्ही सांगू, अपडेट देऊ. ओके, चला आता जाऊया काहीतरी आणायला. पहिलाच दिवस आहे, पहिलीच पहिल्यांदाच खर्च करूया महिन्याचा. काय होतंय सांगतो तुम्हाला. <laughs>
टेन्शन आलं मला, टेन्शन आलं.
काय बोलते, टेन्शन आलाय उतूला, कारण पैसा हँडओव्हर झालाय ऑलरेडी, अकाउंटला क्रेडिट झालंय. आता कसं यूज करायचं ते उतू मॅडमवरती आहे. संसाराचा गाडा कसा हाकलायचा उतूच्या हातात. बंद आहे. सो बघा, आज पब्लिक कोणच नाही. पब्लिक आहे कारण दोन दिवस आधी तुम्ही बघितलं असेल आमच्या व्हिडिओमध्ये इकडे पब्लिक खूप होता, कारण ईदीचं पहिलं ते रमजान चालू होतं. आता ईदचा तिसरा दिवस आहे, सो पब्लिक कमी झालाय. दिवस मस्तपैकी फिरलो आम्ही आणि आज बोललो चला आता उद्यापासून ऑफिस चालू आहे कंटिन्यू. उद्यापासून झालं ऑफिस चालू, सो जाऊ काहीतरी. आता काही परत टाइम मिळणार नाही यायला, म्हणून आज आलो आम्ही. चला त्या साईडला आलो आपण आणि लिफ्ट सुद्धा आले.
बाहेर काय बोलतोय तू? घेतलंच, जाऊया आता. हे वालं
हे घेऊया.
चला. आपण ओतूसाठी एक प्राइस दिले आणि त्याच्यात राहायचं आहे आपल्याला. सो काय काय घे घेता येईल ते घेऊया आपण. प्राइस फिक्स केले, पाचशे रियाल आम्ही फिक्स केले. फाईव्ह हंड्रेडमध्ये राहता येते काय बघू आता. Okay done.
Task आहे मोठा. हे बघ हे.
आपल्याला हां हे घ्यायच्यात ना, घ्यायचं. गोल्डन कुठे गेलं? थांब, त्या साईडला आहे. तीस रियाल.
आ तू त्या दिवशी तिसऱ्याच उचललेला
ओ my God, तीस रियालचा उचललेलो आपण, काय माहिती.
मला.
ओ शिट, ते आता तुमच्यावरती आहे मॅडम. तीस रुपये तीस रियालवाला तुम्ही खायला घालणार की आम्हाला कोणतं घालणार ते? तर हे आम्ही लास्ट आता जे आम्ही खातोय ते हे खातोय गोल्डनवालं. बघू आता काय करते होतो. मी रॉंग दिवशी आलो. उद्यापासून प्रमोशन आहे आणि आम्ही आज आलो.
कसलं कसलं प्रमोशन आहे?
तो पार्लिमेंट पार्लिमेंटवाला
म्हणजे ऑफरला उद्या लागणार आहे.
उद्या लागणार आहे. हो, मला मजा येते कारण त्याच्या आधी आम्ही कधी असं बघितलं पण नव्हतं प्राइस टॅग काय होतं. आता लास्ट टाइम आम्ही त्या दिवशी उचललं ते तीस होतं, ते मला माहिती पण नाही किती रियालचं. मी जस्ट चांगलं दिसलं म्हणून उचललं.
हे बघ, हेच आहे. हा, केलंय पार्लिमेंट.
पण आज आम्ही विचार करतोय. पार्लिमेंट आहे, ओके चल.
हम्म.
पार्लिमेंट रोजा नाही. मी मी काल काय बोललो होतो तुम्हाला, उतू जिथे हात लावेल तिथून तोडून जाईल. मी तोडून टाकला.
मी नाही बाबा तरी.
उतू मॅडमने पाचशे मधले वीस रुपये ऑलरेडी घातले. हे वीस रियाल हे घेतलं आम्ही. चला.
मी काय बोलतोय, आता ऑइल घ्यायचंय ना, मग हाच आहे का तो की हा आहे तो?
हां, कोणता वाला?
हे हा लुलूवाला आहे. लुलूवाल्याचं कुठं दिलेलं आहे का?
आता तेलाकडे चाललोय आम्ही. आता महिन्याचा बजेट बसवायचा आहे. तू काय करते काय माहिती.
ते आपलं एक एक लिटरचं तू आणलेला ना, कितीला तो?
हो, मी एक एक लिटर I guess सतरा रियाल, सेवन्टीन फाईव्ह हंड्रेड रियाल दिले तू तुला आणि त्यामध्ये आता महिना बस.
ह्या वेळेस त्याच्या दोन
डोक्यात
चमाट.
डोक्याचं डोकं फुटलंय तुझं आज, काही खरं नाही. महिना चालवणं खूप इझी नाही आहे इथे आता. आई ग, एवढ्या दिवस फक्त घे मारला टॅप, संपला विषय. आज खरी कसोटी आहे तुझी.
हा संपला. साडे सोळा रिअलला अर्धा लिटरचा घी भेटत होता.
काय बोलतोय? ओ
तिथून उगाचच घेतला आपण दहा रिअल.
तुझ्या तुला माहिती तुझं बजेट कसं जमवायचं ते जमव.
हो, शहाणपणा करून.
मला मजा आले. आपल्याला हे बजेटमध्ये राहणं मला खूप इम- मजा येते. तुला कसं वाटतं होतं?
हम्म?
तुला?
मला पण मजा येते.
त्याची
कितीला आहे?
दोन किलो आठ म्हणजे हे वालं घे, असं पण आपल्याला लागतंय ना.
आणि हा
बजेट एकदम बरोबर डिट्टो डिट्टो बसते वाटतं.
हे कितीला घेतलेला आपण? किलो एक के जी घेतलेला.
हो.
सेम सेमच प्राइस.
के जीवरून आपण एक के जीवरती आलोय. ॲडजस्टमेंट
ऍडजस्टमेंट एवढं काय केलंय?
तिकडे. आता काय घेते?
हे घेत होते.
ओके, सेसम काय बोलता याला?
हे हे ते
तीळ. काय?
पंधरा रियाल नाही.
ओ, पंधरा रियालला आहे का? ठीक आहे, चला. धान्य नको होतो. कडधान्य नको, कडधान्य नको,
हा दोनशे ग्राम एवढा जास्त दिसतोय आणि हा दोनशे ग्राम एवढं सगळं दिसतोय बघ.
कडधान्य.
कडधान्य नको, कडधान्य आपले आहेत ते.
ठीक आहे. आता काय?
चिकन मसाला वेगळे आहे, गरम मसाला.
गरम मसाला.
गरम मसाला आहे तो संपल्यानंतरच एकदाच घेऊ ना.
हं. लुलूची स्वस्त आहे का?
हा हा.
किती रियाल फरक?
कॅल्डम आ एक.
किती रियाल फरक? एक रियाल. आयुष्यपत मला आवडलं होतं हे. आपण हेच दर महिन्याला असंच करावं लागेल.
हो का?
हो.
कोरिएंडर थोडाफार फरक आहे, पण ही कमी ही जास्त आहे, कशाला एवढे. हा घेऊ तीच जास्त वालीच घेते, म्हणजे कशी लवकर आणायला नको ना.
ठीक आहे. हो.
ओके then. ही वेलची पूड आहे, वेलची पूड असते ही.
काय माहिती नाही, बघ इथे काय लिहिलंय. हां.
हा.
होय.
हम्म, अजून काय? पोहे इथे इथे. कॉरिएंडर म्हणजे ही ही धने आहे ना.
हम्म.
मग ही वेगळी आणि ही वेगळी अशी का?
ही बॉटलमध्ये आहे, ती प्लास्टिकमध्ये आहे.
हा नाही, हा ही वेगळी कंपनी आहे, ही वेगळी कंपनी आहे, ही लुलूची आहे.
ती बॉट ही मग हां. हम्म. हम्म. मजा येते.
चल. मीठ,
घे मग. काळं काळं मीठ म्हणजे काय असतं ते? आईला इथे बघा मीठ मिठाच्या किती किती व्हरायटीज आहेत.
पिंक सॉल्ट. हो, Pink salt ten रियाला चांगलं असतं ते हे.
मीठ. हो का?
ते आपल्याला हे पाहिजे होतं अजून ट्रे, शेंगदाणे शेंगदाणे.
काय पाहिजे? I swear सांगतो, मला भरपूर मजा येते, कारण एवढ्या दिवस
हा, एवढ्या दिवस मी पटापट पटापट उचलत होती. बोल असं मी नव्हती उचलत.
कारण टेन्शन नव्हता पैशाचा. आता मजा येते मला. बचत बचत.
ए, हे वेगळं आहे काहीतरी. हे घेत होतास ना तू?
नाही.
पागल, ते नाही, ते शेंगदाणे नाही.
हो का? मग हे बघ शेंगदाणे इथे.
हा, ते लुलूचे
हे बघ. नाही रे, हे शेंगदाणे नाही आहेत, काहीतरी वेगळंच आहे.
मग ते शेंगदाणे नाही, ते त्याच्या बाजूचे आहेत काय ते?
न- नाही, ते पण तेच आहे. मी कसलं भलतं आयडियल काय बीन्स आहेत, बीन्स.
वरती येते बघ, वरती आहे शेंगदाणे.
कुठे?
हे बघ. हे हे लुलूचे आहेत ना?
हो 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 साडेपाच.
धर हे ठेव. त्याला काय बोलतात? पीनट्स.
हां, साडेपाच. पोहे घ्यायला. अच्छा, हे पोहे नाही आहेत, हे काहीतरी ओट्स आहेत. चला, इथे नाही, इथे. हा, हे बघा, इथे पोहे आहेत. कोणते घ्यायचे काय माहिती. पोह्यांची प्राइस किती आहे बघा. Beaten rice three point seven five चार. उतो, तिथे भरपूर पोहे आहेत, कोणते घ्यायचे?
जे दिसतील आपण खातो ते
काय माहिती, तूच घे, तुझ्या हाताने बरं पडेल. ओके.
डोसा पावडर घ्यायला.
ओके, चलो.
दूध पावडर एवढा महाग आहे.
हो, महाग आहेत का? आज महाग वाटतेत आम्हाला ना?
<laughs>
आज आम्हाला सगळ्याच गोष्टी महाग वाटायला लागल्यात.
शहाणपणा करू नको, मला आधीपासूनच महाग लागला. ए, सावकाश.
आज सगळ्याच गोष्टी महाग आहेत.
<laughs>
अ- असं का झालं, असं कसं झालं काय माहिती. सगळ्या गोष्टी महाग. आता बघा, हा, आता बघा. ओ, तू डार्क चॉकलेट घ्यायचं?
कशाला? त्या दिवशी घेतलेला ना?
घेऊया ना.
तुला घे पाहिजे तर जा. मला नाही.
पोहे इथेच आहेत, हे बघ. हेच ना?
नाही नाही.
का?
व्हाईट कलरचे.
हे व्हाईट आहेत, हे बघ, डार्क इथे आहेत बघ, हे बघ हाय.
डार्क कशाला?
मग कोणते व्हाईट ना?
व्हाईटच घे.
आता बघा, तू पापड.
पाहिजे तुला?
मला नो, तुला माहिती.
मी खात नाही. राईस पेपर बघ.
पापड खात नाही हो तू.
मी कधी खाल्लं पापड? घे ना.
हा, हे बघा, आपली अ, कुठली ती माथेरानची नाही, कुठली ती
चिक्की. इथली.
खंडाळ्याची चिकी बघा किती महाग आहे. अठरा रियाला चिकी महाग आहे. जिमली जिमली.
तिळगुळ बघ.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
स्वस्त आहेत का हो तू?
तीन रियाल आहे.
मग स्वस्त आहेत की महाग आहेत?
काय माहिती आता कसं माहिती आहे. कशी आहेत? स्वस्त आहे?
मला नाही माहिती सगळं. चला, आज बघा तुम्हाला मी चिक्क्या दाखवतो.
चला चकली घेतली.
आणि काय घेऊया? बारीक शेव घेऊ.
बारीक शेव घे ना, ते कांदा पोह्याला वरती टाकून द्यायला बोल.
हा मग ते काय चव कांदा पोह्याला वरती टाकून.
<laughs> आता बघा हो तो पनीर पनीर
पनीर हवंय तुला?
मला नाही तुला
घे मग.
काय घ्यायचं आज विचार करायला लागले आपल्याला.
तिखट
तिखट बिकट सगळं आहे, फक्त आता पनीर नाही ना दोन दिवस. तुला पनीर घ्यावं लागेल या महिन्यात.
मग जबरदस्ती आहे, तुला घ्यावं लागेल आम्हाला.
ठीक आहे,
हा तिथून त्या दिवशी मी घेतला, माझ्या लक्षात नाही, आज मी ब्लँक झाली.
आज तुला बजेट दिलाय म्हणून तो.
त्यांचं वजन आहे वाटतं जास्त.
आज दांड्यांचं वजन काय आणि सगळ्याच गोष्टीचं वजन प्लस खर्च महागच दिसतंय. आलं घेते तुला, आलं पण इंडियनच पाहिजे हा.
हम्म. अरे ह्याला सुगंधच नाही, ह्यांना सुगंध तरी असतो.
हो काय? हो तो बहुतेक चारशे रुपये इथंच संपले.
जाऊ दे, आठवडाभर काही यायचं नाही परत.
<laughs> बघू उद्या समजेल मला, उद्याच येऊ वाटतं.
कशाला उद्या येऊ? उद्यासाठी आपण इकडे येऊ.
ना
ती जाळी बघ कितीला आहे. ती जाळी तीन ला आहे ना?
आहे ही वाली मोठी आहे आणि ही छोटी आहे आणि ही मोठी आहे.
चायनाच्या आहेत.
छोटी वाली कितीला? तीन ला ना?
तेवढीच तीच घेऊया ना मग, छोटीवाली.
साडेतीन. हो मग
आतमध्ये चांगलं असतं की गंडवतात.
काय माहिती. ड्रायफ्रुट्स कडे उद्या प्रमोशन आहे म्हणून या लोकांनी सगळीकडच्या काढून टाकल्यात पाट्या आणि आम्ही आज आलो. थोडंसं चांगलं नाही वाटत, बट ठीक आहे, आता आलोय तर घेऊन जातो आम्ही काहीतरी. ओके, मच्छी बघूया काय प्राइस पण बघा. तो तू काय बघते माहिती आहे, तिला पाव आवडतात ना ते बघते. चला झालं. ओ आयुष्यपत पाचशे रुपये झालं वाटतं तो. झालं पाचशे.
हम्म.
शपथ बघा काय मस्त बार्गेनिंग होत आहे आता, सगळीकडनं चेकिंग होते.
चारशे. आणि हा
हा किती आहे ग्राम काय माहिती, कुठे लिहिलेलं नाही ग्राम किती आहे ते. हा वेट आहे हे दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी.
हं? हा जास्त आहे मग.
तो जास्त आहे मग तो घ्यायचा काय? हो
हे लुलूचे प्रोडक्ट आहेत ना?
ओके, इथेच बनवलेले.
अच्छा, इथे बनवतात ती लोक.
हो स्टॅम्पिंग झालंय, आम्ही चाललो. One twenty seven point thirty five. तू एकशे सत्तावीस हा
हो हो निघतायत.
की नाही आहेत का? कार्ड आहे का तुमच्याकडे?
किती झाले?
होतो किती राहिले? तीनशे सत्तर राहिले.
महिन्याचा झाला थोडी ना, वन वीकचा आहे.
ओके ठीक आहे, thank you sister. मंडळीनो, पाचशे रुपयात एक महिना काढायचा आहे आम्हाला. सो पहिला दिवस आज महिन्याचा आणि <laughs> मै- पहिल्याच दिवशी एकशे सत्तावीस गेले. एक पाचशे मधले एकशे सत्तावीस संपले. किती राहिले? तीनशे सत्तर.
हा
तीनशे सत्तर राहिले. तीनशे सत्तर मध्ये आता पूर्ण एकोणतीस दिवस काढायचे तू तुला. ओ हो, हो, तू कसं काढशील?
हा थोडी आठवड्याचा, हा तर महिन्याचा झाला.
महिन्याचा आहे का? ओके ओके, बघू बघू काय होतंय. आप आज मी तुला पाहिलं, याच्या आधी पण ती बघत होती, पण आज मला असं विचार कर, ती विचार करत होती कितीला घेऊ काय घेऊ. याच्या पहिला आम्ही खलास मारा टॅप, चला घेतला उचलला, म्हणजे विचार करा. बट आज मला चांगलं वाटलं, आपण विचार केलात ना घ्या घ्यायच्या आधी, नाही तर याच्या आधी आम्ही विचार नव्हता करत, जस्ट उचलत होतो आम्ही. बट आज विचार केला कितीला गोष्ट आहे आणि काय. चला जाऊया घरी, दाखवतो बिल किती झालं, काय घेतलं, काय काय घेतलं ते, आणि मग समजेलच, कळेलच पूर्ण महिनाभर तुम्हाला हा ब्लॉग कळेल किती खर्च करतो आम्ही या महिन्यात.
गाडी आली.
पाचशे रुपये आम्ही कसे वाचवतो आणि बन राहतोय पाचशे रियालमध्ये.
हो, आज one seven one two seven one twenty seven झाला.
आज one twenty seven झाले. सो पाचशे रियालमध्ये आम्ही इथे राहू शकतो का असं विचार करतोय, बघू, सांगतो तुम्हाला. चला काय रे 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 ऐकत नाही. <laughs> हे आणलेलं आहे पराठ्यासाठी, जो सकाळी मला ऑफिसला जाताना डोसा, सॉरी पराठा नाही डोसा.
डोसा डोसा
सो मला सकाळी ऑफिसला जायला लागतो त्यासाठी. आणि ही आहे कोरिएंडर पावडर. चला आज हे काय, हे पोहे, कांदा पोहे लागतात म्हणून हे सगळं माझ्या ऑफ नाश्त्यासाठी आहे.
पोहे, रवा आहे.
आणि रवा, रवा हे शिरा बनवण्यासाठी. चला अशा काही गोष्टी आल्यात, केळीसुद्धा आलेत. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या दैनंदिन जीवनातल्या आहेत आणि ह्या गोष्टी आहेत ह्या महिन्याभरात लागणाऱ्या गोष्टी. आणि हे आहे मीठ आणि हे राईस. हे पण माझं चिवडा, हे नाश्त्यासाठी आणि हे उतूसाठी. आणि हे लसूण, हे घी आहे अमूल. ओके, हे आम्हाला made from fresh milk. Okay, हे आम्हाला पडलं कितीला? अगेन सोळाला ना, हां सतरा रियालला.
सतरा.
गोष्टी आज आम्ही आणल्यात. आणि हे बघा, हे आहे peanut sesame I guess, white sesame, हां सिस्मे काय सिस्मे काय बोलतात मला नाही माहिती. ओके, आणि खडा मसाला, तीळ आहेत ना, ओके.
तीळ आहे.
आणि हे उतूसाठी. चला मंडळीनो, एवढ्या गोष्टी साऱ्या आणलेल्या आहेत. चला काय बोलते, हे पण आलंय, हे दैनंदिन जीवनाचं आहे, ह्या भाज्या आहेत. हे का गाजर आम्हाला उद्याला काय बनायचं आहे तुला ह्या गोष्टी.
हा असंच खायला.
ओके, तो तो पाचशे रियालमध्ये आपण राहू शकतो का महिनाभर?
ट्राय काय
ट्राय करूया ना पाचशे रियालमध्ये. याच्या आधी आपला खर्च किती झाला असेल त्याच्यावरती व्हिडिओ बनवायची आहे.
खूप झालं, खूप झाला म्हणून तर आम्ही आलोय आता पाचशे रिअलवर.
<laughs> आई शपथ उतू. चला, एवढ्या गोष्टी आम्ही आणल्यात आणि चला तुम्हाला नक्कीच ह्या ह्या वेळेस सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून जातील. यावेळेस आम्ही परफेक्ट टाईम म्हणजे परफेक्ट किती खर्च येतो ते सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. आमच्या आत्ताचा जो येणाऱ्या व्हिडिओज आहेत, आजच्या व्हिडिओला म्हणजे आम्ही एकशे सत्तावीस रियाल खर्च केलात, म्हणजे एकशे पाचशे रियालमधलं. सो कळून जाईल तुम्हाला ॲक्च्युअल किती कॉस्ट इथे आहे रा खाण्याच्या बाबतीत, म्हणजे ॲज अ फॅमिली तुम्ही जर राहणार असाल तर. आणि बस असाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर प्लीज आमच्यापर्यंत पोचवा, जेणेकरून आम्हाला अजून कळेल की इथे राहणं किती कॉस्टली आहे आणि अजून काही गोष्टी आम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकतो. जे दोहामध्ये राहत आहेत त्यांना ऑलरेडी माहितीच आहे, सो ते सुद्धा रिलेट करू शकतात आणि आम्हाला अजून गोष्टी सांगू शकतात की अजून आम्ही काय करू शकतो की जेणेकरून आम्हाला अजून कमी कमी कस खर्चात राहू शकतो. आणि एक गोष्ट झाली की याच्या आधीपर्यंत आम्ही जस्ट घ्यायचो यायचो, बट आज कळलं की काय गोष्टी म्हणजे कशा गोष्टी इथे राहायचं असेल तर तुम्हाला किती सॅक्रिफाईस करावेच लागतात. सो बघा, बघत राहा आपल्या व्हिडिओज. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. जय शिवराय.